अंत्ययात्रा. सम्या अचानक गेला आणि वाडीत भीतीचं सावट पसरलं. 23 वर्षांचं जवान पोर वारलं. सारा गाव हळहळ व्यक्त करत होता. पुढच्या 2 तासात त्याच्या भावपूर्ण श्रद्धांजलीचे बॅनर गावभर लागले. वरच्या डाव्या बाजूला खासदार, शेजारी उजव्या बाजूला आमदार, आमदाराच्या फोटोखाली सरपंच, त्यानंतर मध्यभागी सम्याचा फोटो, शेजारी एक दिवा, शेजारी मोठ्या अक्षरात भावपूर्ण श्रद्धांजली. त्याखाली त्या त्या सार्वजनिक मंडळांचे धडाडीचे कार्यकर्ते आपापल्या फोटो, नाव व मंडळातल्या आपल्या हुद्द्यासकट नुसते हजर नाही तर चेहऱ्यावर स्माईल, डोळ्यावर गॉगल, गळ्यात चैनी अशा थाटात हजर होते. मुळात बॅनर नेहमीचेच होते, फक्त त्यावर सम्याचा फोटो आजमध्ये होता. वाढदिवसाच्या शुभेच्छाऐवजी भावपूर्ण श्रद्धांजलीचे शब्द होते. शेवटी उजव्या कोपऱ्यात बॅनर प्रिंट करणाऱ्या मोरया आर्ट्सची छोटेखानी जाहिरात होती. गावातल्या तरुणांची सबंध गर्दी आपापल्या फोटो असणाऱ्या बॅनरभोवती होती. सम्याच्या घराचा माहोल वेगळा होता. बाप शोकाकुल अवस्थेत मुलाचं प्रेत न्याहाळत होता. बाया बापड्यांनी हंबरडा फोडला होता. जुनी जाणती म्हातारी कोतारी बाया बापड्या सगळे प्रेताभोवती बसून होते. गावभर लागलेल्या बॅनरनंतर तरुणाई आपल्या मोबाईलमध्ये श्रद्धांजली वाहू लागली. फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा असं सगळं एक एक सत्र सुरू झालं. स्टेटस अपडेट झाले. काहींनी आर्त स्वरातल्या गाण्यांवर आपल्या जीवलगाचे फोटो व्हिडिओ बनवले, शेअर केले. तोवर मयत उचलले गेले. सम्याची अंत्ययात्रा सुरू झाली. आई बाप मागोमाग चालत होते. बहिणी डोक्याच्या बाजूला पदराने वारा घालत होत्या. वाडीतून प्रेत निघाले तसे सम्याचे बॅनर बापाच्या नजरेस पडले. हसऱ्या चेहऱ्यांमागे दडलेलं दुःख तो शोधत चालला होता, पण त्याला ते गवसत नव्हते. गाव मागे पडला. मुलाचे बॅनर संपले नाहीत. स्मशानभूमीत जाईपर्यंत 100-200 कार्यकर्ते अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. मधीच अनेकांचे फोन वाजत होते. मधीच एखादं म्हातारं एखाद्या पोरावर मोबाईलचा आवाज ऐकून खेकसत होतं. अखेर अग्नी दिला आणि गर्दी पांगली. संध्याकाळी वाडीतला राजा आणि बाळ्या पिंपळाच्या पारावर मोबाईलमध्ये डोकं घालून बसले होते. बाळ्या व्हॉट्सअपचे स्टेटस बघत होता. बघता बघता राजाला म्हणाला, राजा, आमल्याला फोन लाव रे, वाढदिवस आहे गाड्याचा, विचार कुठं नियोजन येते. मंडळी, कथा आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ज्यामुळे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. धन्यवाद.